काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुका जाहीर होत असल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून येत आहे. भाजपाचे नेते vinod tavde यांनी सांगली जिल्ह्यातील शरद पवार गटातील माजी आमदार शिवाजीराव सरनाईक यांची भेट घेतली. त्यानंतर राजकीय वातावरणात चर्चांना उधाण आले. काही दिवसांपूर्वी कोल्हापूरमधील भाजपाचे नेते समरजितसिंग घाटगे यांनी भाजपा सोडून शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आता शरद पवार गटातील देखील अनेक नेते भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सांगलीमध्ये भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडल्यानंतर vinod tavde यांनी शरद पवार गटाचे नेते शिवाजीराव सरनाईक यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये बंद दाराआड 2 तास चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. काही दिवसांपासून सरनाईक हे भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा देखील आहे. शिवाजीराव सरनाईक यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यास शरद पवार गटाला मोठा धक्का बसणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणते नेते कोणत्या पक्षात जातात हे पाहणे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.